इथे मी एका पोळपाट्याला थोडंसं तूप लावून घेतलंय आपण इथे वड्यात छान लाटून घेणार आहोत त्यासाठी ह्या पोळपाट्याला मी तूप लावून घेतलंय त्यासोबत लाटण्याला सुद्धा तूप लावून घ्यायचं आहे तेल तेलसुद्धा तुम्ही वापरू शकता कढईमध्ये एक वाटी तीळ घेतले आणि तीळ आपल्याला मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचे दोन तीन मिनटं हे तीळ भाजून झाल्यानंतर हे मी बाजूला काढून घेतले आता ह्याच कढईमध्ये पुन्हा दोन चमचे पाणी टाकायचं आणि त्यामध्ये एक वाटी गुळ टाकून घ्यायचा आहे आता हा गुळ आपल्याला इथे छान वितळून घ्यायचा आहे ह्या गुळाचा आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे तर थोडासा घट्ट असा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे तर हे पहा गुळ पूर्णपणे वितळलेला आहे आता मध्यम गॅसवरती मी याचा पाक तयार करून घेते तर अशा पद्धतीने ह्या गुळाचा जो पाक आहे त्याला बुडबुडे यायला लागले आणि थोडासा हा पाक घट्ट व्हायला लागला की मग चेक करून बघायचा पाक चेक करण्यासाठी वाटीमध्ये पाणी घेतलं त्या पाण्यामध्ये या गुळाच्या पाकाचे चार पाच थेंब टाकून बघितले त्यानंतर हे सगळे थेंब एका ठिकाणी गोळा करायचे आणि थोडं थंड झालं की अशा प्रकारे त्याची गोळी तयार होते का ते चेक करायचं आता या पाकाची ते छान गोळी तयार होते आणि याला थोडसा ताण दिला तर ते ताणलं जातंय आहे आता गॅस बंद करायचा आणि या पाकामध्ये तेल टाकून घ्यायचे जे तिळ आपण भाजून घेतले होते ते आता मी या पाकामध्ये टाकून घेतले त्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घेतलं हे एकजीव झाल्यानंतर लगेचच हे मिश्रण आपण पोळपाटाला जे तूप लावून घेतलं होतं त्या पोळपाटावर टाकून घ्यायचं खूप जास्त वेळ लावायचा नाही अगदी पटापट करायचं कारण नंतर हे मिश्रण लगेचच थंड व्हायला लागतं ला ला आणि थंड झालं की मग आपल्याला याचं लाडू किंवा ला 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 वड्या काहीच करता येत नाही तर आता लगेच मी हे लाटण्याने लाटून घेते आपल्याला पाहिजे तेवढं पातळ आपण हे लाटू शकतो इथेच तुम्ही बटर पेपर सुद्धा वापरू शकतात म्हणजे हे मिश्रण अजून जास्त पातळ तुम्हाला लाटता येईल किंवा मग आपण जी तिळगुळाची पापडी म्हणतो ती पापडी तुम्हाला जर करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही याची बनवू शकतात आता सुरीच्या सहाय्याने लगेचच मी याच्या वड्या कापून घेतल्या आणि दहा मिनटं सेट झाल्यानंतर या वड्या मी आता बाजूला काढून घेते जर समजा या वड्या तुमच्या ताटाला किंवा पोळपाटाला चिटकल्या असतील आणि तुम्ही लोखंडी पोळपाट जर वापरत असाल तर ते गॅसवरती थोडं दोन मिनटं धरायचं म्हणजे या वड्या लगेचच सुटतात इथे मी एका कढईमध्ये एक मोठी वाटी तिळ घेतले हे तिळ आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचे खूप जास्त वेळ लागत नाही तीन ते चार मिनिटात आपले तिळ छान भाजून होतात तर हे पहा आपले तिळ इथे छान भाजून झालेले आहेत आता मी हे तीळ बाजूला काढून घेते त्यानंतर ह्याच कडेमध्ये मी दोन छोटे चमचे पाणी घेतलंय गॅसची फ्लेम लो करायची त्यानंतर ह्याच्यात आपल्याला एक वाटी गुळ टाकून घ्यायचा आहे हा चिक्कीचा गुळ आहे हा गुळ आता आपल्याला ह्या पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे मध्यम गॅसवरतीच आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे हाय फ्लेमवरती हा पाक बनवू नका नाहीतर मग बऱ्याचदा आपला पाक कडवट लागायला लागतो ला तर हे पहा साधारण दोन तीन मिनिटांतर लगेचच आपला जो गुळ होता तो छान वितळलेला आहे आणि आता पुन्हा दोन तीन मिनटं मध्यम गॅसवरती मी हा पाक उकळून घेणार आहे दोन मिनिटानंतर आपला पाक झालाय की नाही ते चेक करून पाहू वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं त्यात हा पाकाचे दोन तीन थेंब टाकून घेतले आणि हे पहा अशा पद्धतीने जर हे एका ठिकाणी गोळा होत असतील म्हणजे त्याची गोळी तयार होत असेल तर समजायचं आपला पाक इथे तयार झालाय तर पाक तयार झाल्यानंतर आपण जे तीळ भाजून घेतले होते ते या पाकामध्ये टाकायचे गॅसची फ्लेम बंद करायची आणि त्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं हे मिश्रण चांगलं एकजीव झालं की एका ताटामध्ये ते काढून घ्यायचं तुम्हाला हवं असेल तर ताटाला तुम्ही तूप सुद्धा लावून घेऊ शकतात म्हणजे हे मिश्रण खाली ताटाला चिडकणार नाही आता हे मिश्रण ताटात काढून घेतल्यानंतर एक दोन मिनटं फक्त थोडंसं कोमट होऊ द्यायचं खूप जास्त थंड करू नका नाहीतर लाडू वळता येत नाही थोडं गरम असतानाच आपल्याला याच्या अशा पद्धतीने बॉल्स तयार करून घ्यायचे जेणेकरून आपल्याला लाडू बनवायला सुद्धा सोपं जाईल आणि हे जे मिश्रण आहे हे लवकर थंडसुद्धा होईल तर हे पहा अशा पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकाराचे छोटे मोठे बॉल्स आपण इथे तयार करून घेतलेत त्यानंतर हाताला थोडंसं तूप लावायचं किंवा पाणी लावलं तरीसुद्धा चालेल आणि आपण हे जे बॉल्स काढून घेतलेले होते त्याला छान गोल आकार देऊन घ्यायचा खूप फास्ट ही प्रोसेस आपल्याला करायची असते कारण हे जे मिश्रण आहे हे जर अगदी पूर्ण थंड झालं तर मग नंतर ह्याचे लाडू वळता येत नाही आणि जर जा तसं झालं तर मग काय करायचं हे मिश्रण पुन्हा थोडंसं गरम करून घ्यायचं म्हणजे हे थोडं पातळ होईल आणि आपल्याला लाडू वळायला सोपं जाईल तर अशा प्रकारे मी हे सगळे लाडू हातावरती पुन्हा वळून घेतलेले आहे म्हणजे जे, जे बॉल्स होते त्याला छान लाडूचा आकार आलाय आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय हा लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते अगदी मऊसूत असा हा लाडू तयार झालाय तर मग ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून बघा अगदी मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांना हे लाडू खाता येतात वयस्कर लोकांना सुद्धा हे लाडू खूप आवडतील एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भाजून घेतलेले तीळ घेतले तर साधारण पाऊन वाटी एवढे हे तिळ आहेत हे तिळ मी मिक्सरमधनं वाटून घेतले पण हे वाटताना खूप जास्त बारीक वाटायचे नाही थोडेसे जाडसर वाटायचे हे पहा अशा पद्धतीने आता एका कढईमध्ये साधारण पाव कप एवढं मी पाणी घेतलंय आणि त्यात पाऊन वाटी गुळ टाकून घेतलाय आता गुळ आपल्याला या पाण्यामध्ये चांगला वितळून घ्यायचा आहे या मुळाचा आपल्याला अगदी पक्का पाक करायचा आहे तो पाक कसा चेक करायचा हे आपण पुढे पाहूच मध्यम गॅसवरती आता मी हा पाक तयार करून घेते आपण याच्यात भरपूर पाणी आहे त्यामुळे हा पाक तुम्ही हाय फ्लेम वरती सुद्धा करू शकता फक्त ह्या स्टेजला पाक आला की गॅसची फ्लेम लो करायची हे पहा अशा पद्धतीने पाक थोडा घट्ट व्हायला लागेल आणि त्याचा रंग सोनेरी व्हायला लागला की मग चेक करून बघायचं आता हा पाक चेक करण्यासाठी वाटीमध्ये पाणी घेतलं त्यात ह्या पाकाचे पाच सहा थेंब टाकून बघितले अगदी पाच ते सात सेकंदानंतर लगेचच चेक करून बघायचा पाक थंड झाल्यावर अशा पद्धतीने तुटायला पाहिजे तर हे पहा पा पाकाला अजिबात लवचिकपणा आहे लगेचच तुटतोय तर चिक्कीसाठीचा हा पाक आपला तयार झालाय म्हणजे पक्का पाक इथे तयार झालाय आता गॅस बंद केलाय आणि याच्यात अगदी पाव चमचा सोडा टाकून घेतलाय खाण्याचा सोडा हा खाण्याचा सोडा या पाकामध्ये छान मिक्स करून घेतलाय यामुळे हा पाक एकतर थोडासा फ्लफी व्हायला लागतो आणि दुसरं म्हणजे ही जी चिक्की आहे ती आपण जी बाजारातली विकतची चिक्की आणतो अगदी तशी तयार होते त्यानंतर आपण जे तिळीचं कूट तयार करून घेतलेलं होतं ते कूट आता या पाकामध्ये टाकून घेतलं आणि छान एकजीव करून घेतलं त्यानंतर तूप लावलेल्या पोळपाटावर हे मिश्रण काढून घेतलं आता हे मिश्रण आपल्याला अशा पद्धतीने हाताने एका ठिकाणी गोळा करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे लाटण्यालासुद्धा तेल लावून घेतलं आहे सुद्धा तुम्ही बटर पेपर वापरू शकता हे जे मिश्रण आहे हे लाटायला थोडंसं जास्त जोर लावावा लागतो किंवा ज्याला आपण म्हणतो थोडं हार्ड झालेलं थो। असतं कारण जो पाक होता तो अगदी आपण पक्का पाक तयार केलेला होता तर हे पहा अशा पद्धतीने हे मिश्रण मी सगळं इथे लाटून घेतलेलं आहे आता हे गरम असतानाच आपल्याला हे कट करून आहे नाहीतर मग नंतर याच्या वड्या पाडणं कठीण होतं तर आता मी याच्या वड्या पाडून घेते आपल्याला हव्या त्या आकारात आपण ह्या वड्या पाडू शकतो तर वड्या पाडताना सुद्धा तुम्हाला खूप जास्त प्रेशर द्यावा लागेल तेव्हाच याच्या वड्या पडतील पण जसं हे थंड होत जाईल तशी ही जी चिक्की आहे ती छान खुसखुशीत तयार होईल तर हे पहा आपली छान तिळाची इथे चिक्की तयार झालेली आहे आणि तिचं टेक्स्चर बघा अगदी बाजारातल्या चिक्कीसारखी ही चिक्की तयार होते इथे एका ताटामध्ये मी थोडंसं तूप लावून घेतलंय ह्या ताटामध्ये आपण वड्या पाडणार आहोत त्यासाठी ताटाला तूप लावून घेतलंय त्यानंतर कढईमध्ये एक वाटी तिळ घेतले हे तिळ मध्यम गॅसवरती दोन तीन मिनटं छान भाजून घेतले तिळ भाजून झालेले आहेत तिळ आता बाजूला काढून घेऊ त्यानंतर ह्याच कडेमध्ये दोन तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घेतलाय हा सुक्या खोबऱ्याचा सुद्धा आपल्याला छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे आता मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेला खोबऱ्याचा किस घेतला त्यात भाजून घेतलेले तीळ निंबे टाकून घेतले बाकी तीळ आपल्याला शिल्लक ठेवायचे मिक्सरमधनं हे छान वाटून घेतलं आता ह्याच कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलं तुपामध्ये पाऊन वाटी गूळ टाकून घेतला ह्या सगळ्या रेसिपींसाठी गूळ आपल्याला अगदी बारीक चिरून वापरायचा आहे आता हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे मध्यम गॅसवरती हा वितळून घ्यायचा याचा पाक बनवायचा नाहीये गूळ वितळला की लगेच याच्यात शिल्लक असलेले तेल टाकून घेतले दोन चमचे शेंगदाण्याचा पूट टाकून घेतला आहे आणि जे तेल आणि खोबऱ्याचा पूट आपण मिक्सरमधनं वाटून घेतला होता तो सुद्धा याच्यात टाकून घेतलेला आहे गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती हे छान एकजीव करून घ्यायचं हे आपल्याला खूप जास्त वेळ इथे शिजू द्यायचं नाहीये त्यामुळे ही प्रोसेस फास्ट करायची आता हे पहा हे छान एकजीव झालेलं आहे आता लगेच गॅस बंद करू आणि हे जे मिश्रण आहे हे तूप लावून घेतलेल्या ताटात काढून घेऊ हे मिश्रण आता आपल्याला छान पसरून घ्यायचं आहे तर हे गरम आहे त्यामुळे हाताला आपण थोडंसं पाणी लावून हे थापू शकतो किंवा मग अशा पद्धतीने एखाद्या वाटीचा वापर करून हे छान थापून घ्यायचं आहे आपण हे सगळं छान पसरून घेतलेलं आहे आता लगेच याच्या वड्या पाडून घ्यायच्या या वड्या पाडून झाल्या की एक दहा मिनिटं आपल्याला हे सेट होण्यासाठी आहे तर दहा मिनिटानंतर आपल्या ज्या वड्या आहेत त्या इथे छान तयार झालेल्या आहेत हे पहा तुम्ही बघू शकताय आपण याला काही पाक वगैरे केलेला नाहीये फक्त गूळ वितळून घेतला आणि त्यात लगेचच आपल्या तिळाचं आणि शेंगदाण्याचं खोबऱ्याचा पूट टाकून घेतला हे बघा छान खुसखुशीत अशी ही वडी तयार होते त्यासाठी एका मध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं याच्यातच आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचंय तर साधारण दोन तीन चमचे बेसन पीठ टाकून घेतलं बेसन पिठामुळे आपली जी पोळी आहे ती छान खुसखुशीत तयार होईल आता इथे चवीपुरता मीठ टाकून घेतलं आहे त्यासोबतच आपल्याला याच्यात तूप टाकून घ्यायचं आहे तर साधारण दोन छोटे चमचे एवढं मी इथे तूप टाकून घेतलं आहे आता आपल्याला हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे तूप टाकल्यामुळे आपली जी पोळी आहे ती थोडीशी मऊ राहील आणि शिवाय हे खुसखुशीत होण्यातसुद्धा मदत होईल आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे ही कणिक मळत असताना खूप जास्त सैल मळू नका ही कणिक आपल्याला चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्ट मळायची आहे तेव्हाच ह्या पोळ्या खुसखुशीत होतील पण जर तुम्हाला मऊ लुसलुशीत अशी पोळी हवी असेल तर ही कणिकसुद्धा सुद्धा सैल मळू शकतात तर तुम्ही बघू शकतायत इथे ही जे कणिक आहे ही आता मळून झालेली आहे आता ही आपण झाकून ठेवू आणि सारण बनवून घेऊ सारण बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतले हे शेंगदाणे आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग असे भाजून घ्यायचे शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम लो ठेवा किंवा मीडियम ठेवा हाय फ्लेमवर भाजले तर ते वरून करपतील आणि आतमध्ये कच्चेच राहतील तर त्यामुळे मध्यम गॅसवरतीच हे शेंगदाणे चार पाच मिनटं भाजून घ्या तुम्ही बघू शकताय शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत आता हे शेंगदाणे आपण बाजूला काढून घेऊ आता ह्याच कडेमध्ये मी एक वाटी तीळ घेतले हे सुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचेत तीळ भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही एक दोन मिनटातच आपले तीळ छान भाजून होतील तिळ भाजत असताना जेव्हा हे तीळ ह्या पद्धतीने फुटायला लागतील तर त्यानंतर आपले तीळ भाजले गेलेत असे समजायचं तर आता हे तिळसुद्धा इथे भाजून झालेले आहेत आता गॅस बंद करू आणि तीळ आणि शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे तिळ शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत आता एका मिक्सरच्या भांड्यात मी शेंगदाणे घेतले शेंगदाण्यांचं आपल्याला साल काढून घ्यायचं आहे त्यासोबतच तिळ इथे टाकून घेतलेले आहेत लक्षात असू त्या तिळ आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड होऊ द्या आणि त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यात टाका पाऊन वाटी गुळ टाकून घेतलेला आहे आणि हे सगळं मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे यासोबतच तुम्ही इथे काही ड्रायफ्रूट वापरू शकतात किंवा तुम्हाला वेलची पूड जायफळ काही टाकायचं असेल तर तेसुद्धा तुम्ही इथे टाकू शकतात मी हे सारण असंच वापरणार आहे आता आपले कणिकसुद्धा इथे सेट झालेले आहे आता कणकेतला एक छोटासा गोळा घेतला आपले जो नेहमीची चपाती असते त्याच्या गोळ्यापेक्षा भरपूर छोटा गोळा घ्या म्हणजे ही जी पोळी आहे ती आपल्याला अगदी पातळ लाटता येईल आणि छान खरपूस अशी भाजता येईल आता ह्या गोळ्याला मी ह्या पद्धतीने वाटीचा आकार देते जर तुम्हाला ही प्रोसेस स्किप करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट याची छोटीशी पुरी लाटून घेऊ शकतात आता याच्यात मी दोन चमचे सारण भरून घेतलं आहे सारण भरून झाल्यानंतर हे सारण अशा पद्धतीने छान प्रेस करायचं म्हणजे त्या गोळ्यातून ते बाहेर येणार नाही आणि हा गोळा छान बंद करून घ्यायचा आहे हे पहा ह्या पद्धतीने हा गोळा आपण बंद करून घेतला आहे कणिक आपण थोडीशी घट्ट मळलेली आहे त्यामुळे हे सारण ह्या गोळ्यातून बाहेर येत नाही आणि आपल्याला पोळी लाटतानासुद्धा काहीच प्रॉब्लेम येत नाही आता पीठ लावून मी याची पातळ अशी पोळी लाटून घेते आपल्याला किती जाड किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने आपण ही आप ला ला पोळी आप ला ला लाटू शकतो पण जर खरपूस पोळी हवी असेल तर ही पोळी पातळ लाटा आणि जर मऊ लुसलुशीत पोळी हवी असेल तर थोडीशी जाड ठेवली तरी चालेल आता हे पहा ही पोळी इथे लाटून झालेली आहे आता पोळी भाजून घेऊ त्यासाठी तवा गरम करत ठेवला होता तव्यावर थोडंसं तूप टाकून घेतलं त्यानंतर त्याच्यावर आपण जी पोळी लाटून घेतली होती ती टाकून घेतली आणि आता ही पोळी मध्यम गॅसवरती मी खमंग अशी भाजून घेणार आहे पोळी मला खरपूस करायची म्हणून मी मध्यम गॅसवरती भाजते पण जर तुम्हाला मऊ पोळी हवी असेल लुसलुशीत पोळी हवी असेल तर हाय फ्लेमवरती भाजा म्हणजे ही पोळी छान लुसलुशीत तयार होईल तर आता मध्यम गॅसवरती मी ही पोळी छान खमंग भाजून घेते पोळी भाजत असताना एक ते दोन चमचे आपल्याला हवं तसं आपण इथे तूप सोडू शकतो त्यासोबतच ह्या पद्धतीने कापडाने प्रेस करून जर ही पोळी भाजली तर ही छान खरपूस तयार होते जसं आपण खाकरा भाजतो ना खाकरा कसा मध्यम गॅसवरती किंवा मंद गॅसवरती भाजला तर खरपूस तयार होतो त्या पद्धतीने कापडाने प्रेस करून ही पोळी भाजली तर ही छान खरपूस अशी तयार होते आणि चार पाच दिवस ही पोळी आरामात टिकते तर आता इथे तूप टाकून मी ही पोळी छान खमंग अशी भाजून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली तीळ शेंगदाण्याची पोळी इथे तयार झालेली आहे